मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे या संकल्पनेमध्ये स्वच्छतेसाठी घेतलेल्या कामगारांना महापालिकेमध्ये समावेश करून घ्यावे आणि समान वेतन द्यावे यासाठी स्वच्छतेचे काम करणारे कर्मचारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील शुभदीप निवासस्थानी आले आहेत.
कसं जर आम्ही झाले 10 वर्षापासून कॉन्ट्रॅक्टमध्ये आम्ही काम करतो महानगरपालिकेमध्ये, अमृत आणि आशूच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये. तर आमचं अशी मागणी आहे मुख्यमंत्री साहेबांकडे की आम्हाला समान वेतन लागू करावा, ही आमची साहेबांकडे मागणी आहे. तरी आम्हाला असं वाटतं की शिंदे साहेब आमचे मायबाप आहेत आणि ते आमचं योग्यरीतीनं आमचं काम पार पडतील अशी आमची त्यांच्याकडे अपेक्षा आहे. म्हणून आम्ही त्यांच्याकडे आलो आहोत आणि आम्ही त्यांच्या मतदारसंघातले शिवसेनेचे पदाधिकारी आहोत आणि कार्यकर्ते आहोत परत. आणि साहेबांच्या मतदारसंघात आम्ही शिवसैनिक आणि दिघे साहेबापासून आम्ही शिवसेनेमध्ये आहोत. पण कसं आहे, आमच्या मागण्या आहे की आम्हाला समान वेतन आणि महानगरपालिकेमध्ये आम्हाला समान करून घ्यावं.
काय काय मागण्या आहेत?
आणि समजा उद्या परवा महापालिकेचे लोक घेत असेल तर आम्हाला त्यात आम्हाला प्राधान्य भेटलं पाहिजे आणि आमच्या लोकांना कायमस्वरूपी करावं असं आमची मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे.